आज आम्ही या ठिकाणी फुलगंगा मळ्यात तुकाई माता मंदिरापासून तर डोहर मात्यापर्यंत विविध प्रकारची फळझाडं, ज्याची 35पेक्षा जास्त अशा व्हरायटी आहेत, त्या झाडांची लागवड आम्ही आज करत आहोत. आणि हे काम फक्त आम्ही युवकांच्या साथीने आणि व मळ्यातील वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज करत आहोत. आणि या ठिकाणी आम्ही रुद्राक्ष, फणस, चेरी, त्याचबरोबर चिंच, कापूर, आंबा, त्याच्यानंतर आंब्याचे जवळपास 35 प्रकार, त्याच्यानंतर फणस, फणसाचे 3 प्रकार, वॉटर ॲपल, जांभूळ, जांभळाचे 4 प्रकार, त्याच्यानंतर चिंच, चिंचेचे 3 प्रकार, त्याच्यानंतर आवळा, आवळ्याचे 5 प्रकार, अशा पद्धतीनं सफेद जांभूळ, त्याचबरोबर गुंज, पारिजातक, चाफा, सुपारी अशी विविध प्रकारची झाडांची लागवड आज आम्ही इथं करतोय. आणि याच्यामध्ये म्हणजे जुन्नर तालुक्यात हा पहिलाच प्रयोग असेल की एकाच ठिकाणी नाही म्हटलं तर 40-45 व्हरायटी फळांच्या एकाच ठिकाणी आम्ही लागवड करीत आहोत. आणि ते पण 700पेक्षा जास्त झाडांची लागवड आम्ही या ठिकाणी करतोय.
मी गोविंद शंकर हाडवळे, राहणार राजुरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे आणि ज्या ठिकाणी राहतो त्या मळ्याचं नाव आहे फुलागंगाचा मळा. तर आम्ही काही दिवसापूर्वी आमची पोरं एकत्र जमली आणि त्यांनी एक उपक्रम हाती घेतला की आपल्या मळ्यात उपळीच्या वड्यापासून तर <clears throat> डोरमाथ्यापर्यंत दोन्ही साईडनी विविध प्रकारची फळझाडं लावू आणि हा उपक्रम त्यांनी हाती घेऊन आज त्याची सुरुवात त्यांनी केलेली आहे. आणि हे करत असताना त्यांनी आम्ही जे आमच्या बंगल्या शेजारी परसबाग फुलवलेली आहे त्याचा अनुभव लक्षात घेऊन त्यांनी मग हा उपक्रम चालू केलेला आहे. तर आम्ही आमच्या या परसबागेमध्ये हे जे झाड आहे हे पपनस म्हणून आहे. तर याचा उपयोग असा आहे, हे मोसंबीसारखं लागतं, तुरट आणि आंबट, तर याचा ज्यूस करून पिलं तरी चालतं. आणि हे शेजारी फणसाचं झाड आहे, हे फणस आहे. ह्या फणसाचा अजून त्याला काही फळ आलेलं नाही, पण हे गावठी फणस आहे. आता नंतर हा दुसरा इथं पळस, हा जो पळस आपण पळसाला 3 पाने म्हणतो, हा पळस आपण वापरलेला लावलेला आहे आयुर्वेदिकसाठी. आणि हे वॉटर ॲपल हे म्हणजे डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार हे डायबिटीससाठी उपयुक्त आहे. तर हे लोक हे करतात, खातात. आणि हे दुसरं त्याच्या शेजारी हा आडूळसा आहे, हा आयुर्वेदिक आहे, हा खोकल्यासाठी चालतो आणि म्हणून तो आम्ही लावलेला आहे. पुन्हा <clears throat> हे फणसा सफरचंदाचं झाड लावलेलं आहे, हा सफरचंद आहे, याला काही अजून सफरचंद आलेलं नाही, तर ही सफरचंद आहे. हे दुसरं लाल पेरू, छोटा पेरू येतो पण लाल असतो, खायला एकदम चांगला आहे. त्याच्यानंतर हे इथं आम्ही दुसरं फणस लावलेलं आहे. तर हे याला फणस आलेले आहेत, परंतु ह्या फणसाचं काही एवढं व्यवस्थित म्हणजे वाटत नाही, ते पिकल्यानंतर सडले जातात. आणि हे दुसरं फणस आहे, हा फणस एकदम भारी आहे, पण झाड छोटं असल्यामुळं आम्ही पहिल्या वर्षी लागवड केल्यानंतर याचे फळं धरली होती आणि ते फळं फार गोड लागतात खायला, परंतु छोटं झाड असल्यामुळं त्याचं आता काय आम्ही धरलेलं नाही. आता त्याला यायला सुरुवात झालेली आहे. हे इथं आता फणस आलेले आहेत छोटे छोटे, हे फणस आम्ही आता धरणार आहोत. आणि हे झाड याचं आहे, आपण कनेर पूर्वीच्या काळात कनेर लावायचे आणि कनेर असायचे रस वड्याच्या कडेला, तर ते फार विषारी झाड असं म्हणायचे, परंतु आम्ही ते शो म्हणून लावलेलं आहे, त्याचा काय आम्हाला तसं दुष्परिणाम जाणवलेला नाही. हा सोनचाफा लावलेला आहे, हे सोनचाफा आहे. हे सोनचाफ्याचा सुवास फार व्यवस्थित येतो, चांगला येतो, म्हणून हे सोनचाफ्याचं लावलेलं आहे. ही सफेद जांभूळ आहे, याला उन्हाळ्यातच फळं येतात आणि उन्हाळ्यातच संपतात. आता हे आपल्याकडं जे गावठी जांभूळ आहे त्याला आता जांभूळ असतात, परंतु याला उन्हाळ्यातच येतात. हे लिचीची झाडं आहेत, ही लिची पण लावलेली आहे, यालाही पण अजून फळं आलेली नाहीत. ही लिची आहे, हे लिचीची बरीचशी झाडं लावलेली आहेत आम्ही. त्या आल्यानंतर आमची मुलं याचा उपभोग घेतील. हे अंजीर आहे, हे अंजिराला फळं येतात आणि आता आम्ही ते पिकल्यावर मुलं खातात. आता सध्या छोटी फळं आहेत, मोठी झाल्यानंतर मुलं खाणार आहेत. पुन्हा हे इकडं आम्ही केशर आणि हापूस आंबे लावलेले आहेत, हे केशर आहेत आणि तिकडं हापूस लावलेलं आहे. नंतर आमच्याकडं काही झाडं मेल्यानंतर आम्ही मोसंबीची झाडं आणून लावलेली आहेत. ही मोसंबी आहे आणि हा संत्रा आहे, हे संत्रा लावले, त्याला संत्र्याला फळं आलेली आहेत. आणि हा गावठी पेरू आहे, हे पहा, खायला फार चविष्ट आहे, याच्यासारखं फळ कुठेही नाही. म्हणजे हा गावठी पेरू आहे, हे काही विलायती वगैरे नाही, खायला फार छान आहे हा गावठी पेरू. आणि हा गावठी आवळा आहे, हे बघा.
हा आम्ही गावठी आवळा लावलेला आहे. याची फार फळं येतात, लोक उपभोग घेतात, आम्ही उपभोग घेतो. आणि नाही म्हणून आम्ही एक वेळूचं झाड इथं लावलेलं आहे. हा वेळू आहे. ही गोडी चिंच आहे, ही गोडी चिंच आहे. त्याच्या शेजारी हिरडा लावलेला आहे. हा हिरडा आहे. हे चेरीचं झाड आहे, याला फार फळं येतात आणि फार मोठं झाड होतं हे चेरी. याला आता फळं आलेली आहेत छोटी छोटी, हे अशी छोटीच होतात पण लाल झाल्यानंतर एकदम साखरेपेक्षाही गोड लागतात. ड्रॅगन फ्रूट लावलेले आहे, याची बरीचशी फळं आम्ही खाल्ल्यात, आली होती त्याला. हे ड्रॅगन फ्रूट आहे. आता हे आम्ही आमच्या बंगल्यासमोर परसबाग फुलवलेली आहे आणि अशीच परसबाग आम्ही विविध प्रकारची फळझाडं आम्ही रस्त्याच्या दुतर्फा लावण्याची नियोजन केलेलं आहे. आमच्या मळ्यातील युवकांनी फार परिश्रम घेतलेले आहेत, स्वतः वर्गणी काढून त्यांनी फळझाडं आणलेली आहेत. कमीत कमी आम्ही जवळ 700 ते 750 झाडं आज आणलेली आहेत आणि आज ते लागवड करणार आहे.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी.